तर काय विषय भावांनो, आज आहे मी साताऱ्यात, माझ्या साताऱ्यातल्या घरी. तर आज बघा माझ्यासाठी माझी बहीण आज ह्या असं भर पावसात मस्तपैकी काहीतरी बनवायचं चालू आहे तिचं. तर बघूया आज काय बनवते ती. काहीतरी चाललंय नवीन बनवायचं तिचं. काय बनवतेस का? हा
बघ की तिथं.
कुठं? अरे pasta तो बस स्प्रिंगवाला. कोण बोलत तुला करायला रे? हा
साहिल.
साहिल, साहिल तू बोलला रे pasta करायला? तो pasta तर मला पाहिजे होता. हा चला आज मस्त गरमागरम pasta खायचा आहे मस्त असं क्लायमेटमध्ये. पण तुला pasta येत नाही ना, मग कसं काय करायला घेतलं तू?
कसं होईल तसं होईल.
व्हिडिओ बघितले का यूट्यूबला? सकाळी काहीतरी बघू होते ते, मी बघितलं तुला हळूच. चला आज मस्त नीलमच्या हाताने pasta खायचा आहे. बघा इथे किती पसारा करून ठेवलाय त्याने.
यातला निम्मा pasta माझा आहे, निम्मा तुम्ही दोघं दोघं घ्या.
सॉस पण सॉसच नाही पण.
सॉस नाही वे? अरे ह्याच्यात होता ना सॉस.
हा.
हा का, तेच म्हटलं.
नाही ना काय ह्याच्यात.
अरे यार हा
साहिल का सॉस घेऊन ये.
सॉसच संपला यार. हट, pasta आणि सॉस नाही असं कसं होईल?
साहिल सॉस घेऊन ये की.
काय नको यार, मला कंटाळा आलाय.
अरे यार
काय रे साहिल,
असं का करतोय तू?
खरंच कंटाळा आलाय मला.
किसान सॉस, सॉस तर पाहिजे.
खायला कसं कंटाळा येत नाही तुला?
काय खाणं एका जागेवर बसून असतं.
हम्म.
खाणं एका जागेवर बसून असतंय, सॉस शिवाय मजाच नाही.
सॉस शिवाय चांगलं लागतं का ते? हम्म. ठेवतो फोन.
का बरं? बघायची मला रेसिपी कशी करते. काय काय टाकलं तू आता? काय टाकलं सांग की. चला, खूप दिवसांनी, खूप दिवसांनी म्हणजे मला वाटतं पहिल्यांदाच खातोय ना तुझ्या हाताचे. pasta कधी खाल्ला नव्हता, बाकी सर्व खाल्ले, pasta च राहिलेला फक्त. हा असं मस्तपैकी कांदा, टमाटा, मिरची, लसूण.
फोन नको घालू तिथं, मिरची आहे ती.
काहीतरी नवीन होते आज. हे आपण घेतलेले आहेत ना ग्लास काल?
हम्म.
हो, कसे ग्लास नीलमच्या आवडीचे. दोन तुला आणि दोन मला का?
कटर आणतात बघ.
कटर
मम्मीच्या
कटर आणू हा धरा. हाच का कसला कटर आहे या? धार असेल याला खूप. कैची नाही बे. बघ कशी कापते. नवीन नवीनच काहीतरी दिसते यार. कोणता pasta या? मसाला सॉरी. हम्म, हाच वापरतो आपण नाही का? अरे पण सॉसचं काय करायचं यार? सॉस तर लागणार आहे.
तुला जावं लागणार आता.
मलाच जावं लागेल
मला
काय यार. बघा pasta पण मीच खाणार, सर्व मीच आणून देणार. कसलं मस्त pasta बनवते. मग आता रोज बनवणार ना? एकदा बनवलं म्हणजे
रोज कशाला आम्ही नाही खात तुझ्यासारखं असलं सारखं.
हाय का? अरे चांगला असतो कधीतरी नाश्ता, मला तर लय आवडतं. घरी मम्मी बनवत नाही म्हणून, नाही तर काय. तिथं तू पाहिजे होती ना, तुला रोज बनवायला सांगितलं असतं. रोज सकाळी संध्याकाळ pasta pasta. <clears throat> काल घेतलेलं ना आपण याच्यात ना?
ठेव तुझ्या बॅगेत नेऊन.
माझ्या बॅगेत आहे. हो कसला आहे चॉपर. हात कापल काय नाही? गळा कापल काय नाही? काय बोलते ना. अजून काय असतं रे पास्त्यात नवीन? हम्म, तू साधा pasta चांगला नाही वाटत का? मी एक साधाच आणायचो.
टाकायचं का सॉस बीस?
कोणता? टक्की चांगला असेल.
Soya sauce, chilli sauce
हम्म, चिली सॉस फक्त थोडा टाकायला लागणार तर तू तिखट होईल तो.
टाकायचं का? राहू दे तिकडं.
बघ आता तुला माहिती आहे.
मला नाही सॉस खायचे.
नाही खायचं का? मग राहू दे, मग नको. चला, हिला सॉस खायचा नाही तर नाही टाकायचं
व्हिडिओ बंद करतो.
का? चला मस्त मस्त झालं. आता फक्त हे टाकायचं नाही त्यात. हा अजून मसाला टाकायचा रे.
मसाला टाकायचा अजून.
मला एकदा रेसिपी शिकव म्हणजे मी घरी करत जाईल. कोणी नाही केलं तर. हम्म,
आंबट मसाला वास बघ कसं येतो.
हम्म आंबट आहे जरा. चला मस्त असं मिक्स करायचं चालू आहे. भांडी कुणी मांडली नाही वाटतं, दुसरं वाटतं. हा तुलाच लागतात वाटतं भांडी मला वय.
तुला ठेवलं मांडायला.
नाही, कशी मांडायची एवढी भांडी कुठं राहतात रे? इथे कुठं जागा एवढी भांडी मांडायला? हा ह्यात पण सर्व भरलंय. एवढी भांडी येतात तरी कुठून? ती बघा आमची मांजर कशी. बघूया कसं बनवतात pasta. बरेच दिवसांनी खाणार. आपला विली का ओरडतोय? भूक लागली वाटतं त्याला, मग pasta खायचा वाटतं. हा काय करायचं? सॉस घेऊन येऊ का? हम्म कुठं भेटल? इकडं का तिकडं?
नेलं.
नेळ्यात भेटल? येतो मग लगेच घेऊन. काय आता सॉस शिवाय तर माझा नाही. आलीच हो इथं. काय पाहिजे तुला? अय काय पाहिजे तुला? काय पाहिजे? भूक लागली तुला? थांब थांब, आपल्यासाठी pasta बनतो इथं. भेटल तुला pasta लवकर, थांब. मी कसे बसले. हा फायनली
चिटकलं.
pasta टाकते. चिकटलंय व्हय?
जरासंच असतं.
असू दे चल. पाणी कमी टाकलंय का तू दुधावर? मग
बरोबर.
first time try करते ती pasta बनवायला.
तिखट होणार आहे.
तिखट होणार आहे व्हय? नको यार, तिखट नको जास्त.
मिरची पण टाकली त्यात.
अरे मिरची टाकली, अजून मसाला आहे तो तिखट. जास्त तिखट नाही ना व्हायचं? माझं काय नाही, मी तिखट खातोय, तू खाणार नाही. हा मस्त पैकी असा pasta. Mehndi मस्त वाटते का तुझ्या हातावर?
कढई मोठी घ्यायची ना थोडी. ही ही कढई घ्यायला पाहिजे होती ते जरा.
मम्मी परत ऑर्डर आणि
हा काय झालं?
मम्मी ऑर्डर रे.
मम्मी ओरडल.
हा वा.
चुकून पडलं. कुठून पडलं? ह्याचं काम झाले ना, हे कशाला मध्ये पाहिजे किती का? हा आत्ता कलर आलाय बघा पास्त्याला. हिचं सिनेमॅटिक करू का एक अशी शूट pasta बनवताना असं?
पायल नाही आता.
हम्म, पायल किती वाजता रे? किती वाजले? झाली की पावणे पाच. पाचला येते ना ती.
टाकू का मसाला राहिला का वरनं?
टाक की, कसं ठेवते?
मी नाही जास्त मसाले खात.
नाही बे, मग राहू दे, राहू दे मग, पाच झालं.
राहतंय तसंच ना.
राहू दे, नको टाकू जास्त. पाणी वाटायला लागतं का?
शिजवून कशासाठी घेतो मग?
अरे हां, शिजून घेतलेलं असतं ना ते. मला एकदा आहे ना तू एक रेसिपी अशी लिहून दे, म्हणजे मी करत जाईल कधी बाहेर गेलो तर शूटला वगैरे. हसते काय? सोपी आयडिया हीच ना, टमाटे मिरची घ्यायची कुठं भेटेल तिथं. pasta काय भेटतोच कुठं पण. बघा कसा pasta शिजतोय आता मस्त. कोथिंबीर पण टाकलं रे. अजून टाकते का?
<clears throat> आम्हाला कोथिंबीर आवडते जास्त.
कोथिंबीर आवडतोय तरी म्हटलं कोथिंबीर संपतो का रोज? रोज कोथिंबीर आणायला लागते रोज. हो कसा बोट बीट चिरून घेतली. तो चॉपर यूज कर ना एकदा. तो तो थांब ना.
नको, खराब नको करायला.
नाही नाही नाही, खराब नाही होता. तर काय, अरे एकदा चिरून मग की कसं आहे
नको, झालंय आता. झालंय आता.
काय यार, तुझ्या हातानेच उद्घाटन केलं असतं याचा.
आज या पास्त्याला नीलमचं नाव, नीलू स्पेशल pasta.
चांगलं झालंय का नाही मला नाही माहिती.
काय?
चांगलं झालंय का नाही नाही माहिती मला.
अरे आता तू केल्यामध्ये चांगला होणार विषय आहे का?
जा मग सॉस आण.
सॉस आणू का? चला सॉस घेऊन येतो मी तोपर्यंत. आता पाऊस यायचा, सॉस पण राहायचा.
नाही तर राहू दे मग.
हा
नाही तर राहू दे.
राहू दे का त्यात असं ना, आपण त्यात जरा असं प्रेस करून काढूया थोडं. हा थोडं तरी असेल की काय. हा ये जातो अजून. चला pasta रेडी झालाय, आता फक्त खायचं राहिले. पण तो पण बिना सॉसचा खायचा आता. त्याच्यात किती निघतंय काय माहिती. मग अशी आठवण केली असते आपण गावात गेलो तर आणलं असतं ना.
कुठं फिक्स होतं pasta करायचं? ते जेवण पडलंय तुझं, तसंच चिकन पडलंय ते.
कुठं फिक्स होतं? अरे हा माझं अजून चिकन पडलं ना, ते संध्याकाळी खायचं आपल्याला. चला साफसफाई चालू झाली जी, मस्त आहे की. पोळ्या आहेत अजून एक एवढ्या पोळ्या केलेल्या, अजून पोळ्या बाकी आहेत. तुझ्याच वाटणीच आहेत त्या, तुझ्या वाटणीच आहेत ना पोळ्या?
हम्म. नाही खात पोळ्या.
तू काहीच खात नाही. हे काय आहे रे? हे कसं टेस्ट आहे? pasta खायला का?
काय माहिती, काय माहिती कोणी आणलंय ते.
हा ड्युअल चॅनल चमचा, ड्युअल साईड चमचा, दोन्हीकडनं, इकडनं पण खाऊ शकता इकडनं पण. ज्याचं तोंड छोटं आहे ते इकडं खायचं आहे का नाही, ज्याचं तोंड मोठं आहे ते इथनं खायचं. हा यायला काय काय नवीन येते.
नाही का रे ह्याच्यात?
हा बघ बरं, हाय वाटतं, आहे ना? बस झालं, आपल्याला काही जास्त लागणार नाही. काय झालाय pasta? थांब झालाय त्याला पण.
बघू का ह्याच्यात?
हा थांब की आपण एकत्रच खाऊया. होय हा हो बाहेर नेऊ
बाहेर न्यायचं वय आता. मम्मी तू खाई.
मग तेच ना, एकटं कुठं खायचं परत म्हणतील यांनी एकट्यानेच केलंय आणि खातात.
आता करू व्हिडिओ बंद.
बस का? चला pasta झालाय आता मस्त आहे की, आता मस्त खायचं गरमागरम pasta. चला बाय.